विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत. गणिताचा आपल्याला आज पहिला टॉपिक पाहायचा आहे, संख्या आणि संख्यांचे प्रकार. त्यातला आपण पहिला प्रकार पाहतोय नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स. नैसर्गिक संख्या म्हणायचं कशाला, नैसर्गिक संख्यांची व्याख्या काय? तर नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारामध्ये करतो अथवा ज्या संख्या मोजसंख्या आहेत त्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. आणि याची जी सुरुवात आहे ती एक पासून होते, एक दोन तीन पासून अनंतपर्यंत या नैसर्गिक संख्या आहेत. याच्यामध्ये शून्याचा वापर नाही का होत, म्हणजे शून्यापासून सुरुवात का नाही, एक पासूनच सुरुवात का आहे? तर याच्यामध्ये शून्याचा वापर म्हणजे शून्याचा समावेश या नैसर्गिक संख्येमध्ये होत नाही. आता तुम्ही म्हणाल की अनंतपर्यंत जात असताना दहा वीस तीस आहेतच, मग इथं शून्याचा वापर होतो. एखाद्या अंकासोबत शून्य येते तर ते शून्य नाही राहत, ती संख्याच बनते. दहा ही प्रत्यक्ष वेगळी एक संख्या आहे, आपण वैयक्तिक शून्याच्या बाबतीत बोलतोय. आता तुम्ही लहानपणापासून ते आतापर्यंतचा जर विचार केला तर काहीतरी व्यवहार केलेच असतील चॉकलेटपासून ते आतापर्यंत. तिथं तुम्ही शून्याचा वापर केला का कधी व्यवहार करताना? कारण आपल्या व्याख्येत काय आहे की ज्या संख्याचा वापर व्यवहारामध्ये होतो त्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. समजा मला हा पेन घ्यायचा आहे तर दुकानदार असं म्हणतो का कधी की या पेनची किंमत वीस शून्य आहे, त्या पेनची किंमत तीस शून्य आहे? अशी शून्यामध्ये किंमत नाही सांगत, आपण वैयक्तिक शून्याच्या बाबतीत बोलतोय. म्हणजेच याचा अर्थ काय की शून्याचा वापर आपण व्यवहारामध्ये नाही करत आणि म्हणून शून्याचा समावेश नैसर्गिक संख्येत होत नाही. तसंच ऋणसंख्यांचाही समावेश नैसर्गिक संख्येमध्ये होत नाही. सुरुवात इथून एक पासून होते, एक दोन तीन पासून अनंतपर्यंत या नैसर्गिक संख्या आहेत. त्यानंतर पुढचा भाग पाहूयात, पूर्ण संख्या, होल नंबर्स. होल नंबर्सची जी सुरुवात होते शून्यापासून, शून्य एक दोन तीन अनंतपर्यंत या होल नंबर्स आहेत, म्हणजे पूर्ण संख्या आहेत. नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या याच्यामध्ये बदल इतकाच आहे की पूर्ण संख्येमध्ये शून्याचा समावेश आहे आणि नैसर्गिक संख्येमध्ये शून्याचा समावेश नाही. पूर्ण संख्येमध्ये शून्याचा समावेश का केलाय? तर जरी शून्य व्यवहारात वापरलं जात नसलं तरी एखादा व्यवहार पूर्ण झाला हे दर्शवण्यासाठी शून्य लागतं, म्हणून शून्याचा वापर हा पूर्ण संख्येमध्ये केलेला आहे. समजा एखाद्याला तुम्ही पन्नास हजार रुपये उसने दिलेत, काही दिवसांनी त्यांनी ते परत केले तर त्याच्याकडे किती राहिले? शून्य राहिले. म्हणजे व्यवहार पूर्ण झाला आहे दर्शवण्यासाठी शून्य लागतं आणि म्हणून पूर्ण संख्येमध्ये शून्याचा समावेश आहे. समसंख्या आणि विषम संख्या. समसंख्या ज्या संख्येच्या एककस्थानी दो शून्य दोन चार सहा आठ हे अंक येतात त्यांना आपण समसंख्या म्हणतो. विषम संख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येच्या एककस्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक येतात त्यांना आपण विषम संख्या म्हणतो. मग आपल्या दृष्टीनं या दोन्हीसाठी एकच वाक्य लक्षात ठेवायचं की या सलगच्या दोन समसंख्या असोत अथवा सलगच्या दोन विषम संख्या असोत. म्हणजे मी काय म्हणतो लक्ष द्या की सलगच्या दोन समसंख्या म्हणजे दोन्हीही सम पाहिजेत सलगच्या, किंवा दोन्हीही विषम संख्या असतील सलगच्या, तर त्यांच्यामध्ये नेहमी दोनचा फरक असतो. हा दोनचा फरक नेहमी असतो सलगच्या दोन विषम संख्या असो अथवा सलगच्या दोन समसंख्या असो. हे वाक्य व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण याच्यावरती आपल्याला पुढे प्रश्न पाहायचे आहेत. त्यानंतर मूळ संख्या आणि त्यातलाच एक प्रकार आहे जोड मूळ संख्या. पहिले पाहूयात मूळ संख्या म्हणजे काय, प्राईम नंबर्स. तर ज्या संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांना ती संख्या किंवा त्याच एक किंवा त्याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. मग एकूण मूळ संख्या किती आहेत? टोटल नैसर्गिक संख्येमध्ये एकूण मूळ संख्या अनंत आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न बऱ्याचदा विचारण्यात आलाय की एकूण शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहेत? शंभर पर्यंत मूळ संख्या पंचवीस आहेत. मी बऱ्याचदा जेव्हा मुलांना विचारतो प्रश्न की एकूण मूळ संख्या किती आहे, तर त्याचंही उत्तर मुलं पंचवीसच देतात, कारण त्यांनी तेवढंच वाचलेलं असतं. शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत, मूळ संख्या आणि किती असं आलं की तुमच्या डोक्यात येतं पंचवीस. तर प्रश्न काय विचारलाय ते व्यवस्थित पाहायचं. परीक्षेत चूक अशी होऊ शकते. वरती प्रश्न येऊ शकतो एकूण मूळ संख्या किती आहेत, पहिलाच ऑप्शन असू शकतो पंचवीस, दुसरा तिसरा किंवा चौथा असेल अनंत. तर एकूण मूळ संख्या म्हटलं की अनंत आहेत आणि शंभर पर्यंत म्हटलं की पंचवीस आहेत. कोणत्या पंचवीस आहेत त्या? तर सुरुवात दोन पासून होते. दोन ही एकमेव समसंख्या अशी आहे की ती मूळ आहे, बाकीच्या सगळ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या विषम संख्या आहेत, नंतर एकही समसंख्या नाही. सर्वात लहान मूळ संख्या म्हटलं तर दोन, समसंख्या असलेली मूळ संख्या म्हटलं तर तीही दोन, त्यानंतर तीन. आता तीनचं एक वैशिष्ट्य असेल की पहिली विषम संख्या आहे, बाकीच्या सगळ्या संख्या आता मूळ संख्या विषमच आहेत, पण ती पहिली विषम आहे. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव.
किती झाल्या टोटल मोजा, एक दोन तीन चार पाच सहा, चार लाईन आहेत, सहा सहाच्या सात चौक चोवीस आणि एक पंचवीस, अशा या एकूण पंचवीस, शंभर पर्यंत या पंचवीस मूळ संख्या आहेत. त्यानंतर पाहूयात आपण जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या कशाला म्हणायचं? तर ज्या सलगच्या दोन मूळ संख्यांमध्ये, बघा लक्ष द्या काय म्हणतो, सलगच्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो, त्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. पहिली जोडी पहा दोन आणि तीन, ही जोडमूळ संख्या नाही कारण यांच्यामध्ये फरक एकच आहे. फरक आपल्याला कितीचा पाहिजे? दोनचा पाहिजे. म्हणजे इथे एक आहे, तीन आणि पाच यांच्यामध्ये दोनचा फरक आहे, पाच आणि सात यांच्यामध्ये पण दोनचा फरक आहे. मग अशा जोड्या किती आहेत? अशा एकूण जोड्या अनंत आहेत. शंभर पर्यंत किती जोड्या आहेत? तरी पहिली जोडी, ही दुसरी जोडी, इथे पहा ही तिसरी जोडी अकरा तेरा, त्यानंतर ही चौथी जोडी, इथे पाचवी जोडी दिसते, ही सहावी जोडी, त्यानंतर इथे सातवी जोडी आणि शेवटची इथे दिसते आठवी जोडी. तर शंभर पर्यंत विचारलं तर त्या आठ जोड्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. याच्यावरती प्रश्न आलेले आहेत की शंभर पर्यंत मूळ संख्यांच्या, जोडमूळ संख्यांच्या एकूण किती जोड्या आहेत? जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या आहेत आणि एकूण जोड्या विचारलं तर त्या अनंत आहेत. त्यानंतर पाच संयुक्त संख्या, कंपोझाईट नंबर. संयुक्त म्हणजे काय? शब्दामध्येच तुम्हाला अर्थ दिसतो, संयुक्त म्हणजे मिळून असलेला, म्हणजे अशी संख्या की जी संख्या दोन किंवा दोन पेक्षा जास्त संख्यांच्या गुणाकारातून बनलेली असते तिला आपण संयुक्त संख्या असे म्हणतो. मग ज्या मूळ संख्या नाहीत त्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत, अपवाद त्याच्यामध्ये एक आहे. म्हणजे एक ही एक संख्या, ही संख्या ना मूळ संख्या आहे ना संयुक्त संख्या, ही फक्त विषम संख्या आहे. तो बाकीच्या जितक्या, आता इथून पुढे जितक्या काही मूळ संख्या असतील तो मूळ संख्यांचा गट बाजूला करायचा, राहिलेल्या सगळ्या कशा संख्या असतील? संयुक्त संख्या असतील. म्हणजे ज्या संख्या ज्या संख्येला ती संख्या आणि एक हे सोडून इतर कोणत्या तरी एखाद्या संख्येने भाग जातो त्याला आपण संयुक्त संख्या असे म्हणतो. एकूण संयुक्त संख्या याही अनंत आहेत. शंभर पर्यंत किती आहेत? तर शंभर पर्यंत मूळ संख्यांचा पंचवीस जो गट आहे तो वजा करावा लागेल आणि अजून एक संख्या वजा करावी लागेल ही एक, असे पंचवीस आणि एक सव्वीस संख्या वजा करा, राहिलेल्या चौऱ्याहत्तर संख्या या संयुक्त संख्या आहेत. शंभर पर्यंत चौऱ्याहत्तर संख्या संयुक्त संख्या आहेत, पंचवीस संख्या मूळ संख्या आहेत. जी एक संख्या राहते, एक हीच संख्या, ती ना मूळ संख्या आहे ना संयुक्त संख्या आहे, ती फक्त विषम संख्या आहे. पूर्णांक संख्या, त्यानंतर पहा आता पूर्णांक संख्या, इंटिजर नंबर्स. इथेही नावामध्येच अर्थ दडलेला आहे, पूर्ण अंक असलेली संख्या, म्हणजे ज्या संख्येची किंमत पूर्ण असते त्याला आपण पूर्णांक संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ सुरुवात जी होते याची ती अशा पद्धतीनं याच्यामध्ये प्लस मायनस अशा सगळ्या संख्यांचा समावेश आहे. धन ऋण सगळ्या संख्या शून्य दोघांच्या मध्ये आहे. म्हणजे रेषेवरची उजव्या बाजू शून्यापासून उजव्या बाजूच्या संख्या सगळ्या प्लस संख्या आहेत, धन संख्या आणि डाव्या बाजूच्या संख्या शून्यापासून डाव्या बाजूच्या संख्या या वजा मायनस संख्या आहेत. पूर्णांक संख्येमध्ये धन ऋणाचा समावेश होतो. ना याला सुरुवात आहे ना शेवट आहे, फक्त मध-, मध्यभागी काय आहे? शून्य आहे. मग शून्य कोणत्या पार्टीचे, प्लस पार्टीचे की मायनस पार्टीचे, वर पक्ष की वधू पक्ष? शून्य कोणत्याच पक्षाचे नाही, ना वर पक्ष ना वधू पक्ष, ना प्लस ना मायनस, ना धन ना ऋण. शून्याला कोणतंही चिन्ह नसतं. शून्याला वजा अथवा अधिक किंवा प्लस अथवा मायनस असं कोणतंही चिन्ह नसतं. शून्य हे फक्त शून्य असतं. हे वाक्य मी पुन्हा पुन्हा का सांगतो तुम्हाला, तर तुम्हालाही माहिती आहे की शून्याला कोणतंही चिन्ह नसतं, पण या कन्सेप्टवरती आधारित आपल्याला पुढे प्रश्न आहेत, तिथे आपल्याला शून्याला चिन्ह असतं की नसतं हे लक्षात राहिलं पाहिजे. त्यानंतर अपूर्णांक संख्या, इथेही नावाचाच अर्थ दडलाय. ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते त्या संख्येला आपण अपूर्णांक संख्या म्हणतो. उदाहरणार्थ अंश आणि छेद स्वरूपातील संख्या, अशा संख्यांना आपण अपूर्णांक संख्या असं म्हणतो आणि याच्यातही प्लस मायनस अशा संख्या आहेत. जर समजा हे असं असेल किंवा हे असं असेल, हे असं असेल अथवा असं असेल, म्हणजेच ऋणचिन्ह म्हणजे वजा चिन्ह किंवा मायनस चिन्ह हे फक्त अंशाचे किंवा फक्त छेदाचे नसते, तर ते संपूर्ण अपूर्णांकाचे ऋणचिन्ह असते. याचा अर्थ असा की हा जो अपूर्णांक आहे तो मायनस आहे. याचा अर्थ असा की हा जो अपूर्णांक आहे तो मायनस आहे. संपूर्ण अपूर्णांकाचे असते याचा अर्थ दोन्हीचे असते असं नाही. जर समजा असं असेल तर हा अपूर्णांक प्लस अपूर्णांक होतो, वजा वजा कटतं, मायनस मायनस निघून जाईल आणि हा अपूर्णांक मग प्लस अपूर्णांक राहील. त्यामुळे इथं हेही लक्षात ठेवा की अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद स्वरूपातल्या ज्या सगळ्या संख्या आहेत त्यांना आपण अपूर्णांक म्हणतो आणि याच्यामध्ये प्लस मायनस सगळ्या संख्या येतात. त्यानंतर पहा विरुद्ध संख्या, अपोजिट नंबर्स. मग आता या कसल्या संख्या आहेत विरुद्ध संख्या? तर संख्येची किंमत दिसायला आपल्याला समान दिसते पण चिन्ह परस्पर विरुद्ध. गुणाकार असेल तर भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार, किंवा बेरीज असेल तर वजाबाकी, वजाबाकी असेल तर बेरीज, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. असं जर चिन्ह असेल, उदाहरणार्थ पाच ही संख्या आहे, ही प्लस पाच आहे, याची विरुद्ध संख्या कोणती असणार? वजा पाच. आता इथे दोन गट पडतात, एक बेरीज वजाबाकीतील विरुद्ध संख्या आणि एक गुणाकार भागाकारातील विरुद्ध संख्या. परीक्षेत प्रश्न मेन्शन केलेला असेल तिथे की पाचची बेरीज वजाबाकीतील विरुद्ध संख्या कोणती, तर ती वजा पाच. पाचची गुणाकार भागाकारातील विरुद्ध संख्या कोणती, तर पाच आणि हे एक छेद पाच. पाचची गुणाकार भागाकारातील विरुद्ध संख्या.